हिंगोलीतील शेतकऱ्यांनी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना सरसकट पीक विमा वाटप करण्यात यावे यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. मागील वर्षी सप्टेंबर महिना व ऑगस्ट महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाल्याचे सोयाबीन, कापूस व इतर पिकांचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. हे नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांना तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश आपणाकडून देण्यात आले होते. तरीसुद्धा कंपनीने पंचनामे करण्यास दिरंगाई केली. माननीय जिल्हा अधिकारी महोदय, आपण एका महिन्याच्या आत पीक विमा कंपनीचे 25% अग्रणी देण्याचे आदेश कंपनीला दिले आले होते. मात्र कंपनी संबंधित आदेशाला काही निर्णय घेतला नाही, तरी आपण संबंधित कंपनीवर तत्काळ कारवाई करण्यात यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.